आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी प्रशांत जोशी. ठळक घडामोडी. विद्यार्थ्यांना इयत्ता पहिलीपासून सैनिकी शिक्षण देण्याची शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांची घोषणा. सोलापूर शहरासह जिल्ह्यात दोन दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा पावसाचं आगमन. आषाढी वारीसाठी संत एकनाथ महाराजांची पालखी यंदा चांदीच्या रथातून पंढरपूरकडे प्रस्थान ठेवणार. आणि इंडियन प्रीमियर लीगच्या दुसऱ्या क्वालिफायर सामन्यात मुंबई इंडियन्सचा पराभव करून पंजाब किंग्ज अंतिम फेरीत दाखल. आता घडामोडी विस्तारानं. इयत्ता पहिलीपासून विद्यार्थ्यांना सैनिकी शिक्षणाचे प्राथमिक स्तरावरील प्रशिक्षण दिलं जाईल, अशी घोषणा राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी काल नाशिकमध्ये केली. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी याबाबतच्या प्रस्तावाला सकारात्मक मान्यता दिली असून लवकरच निर्णय घेतला जाईल, असंही भुसे यांनी स्पष्ट केलं. राज्याच्या अभ्यासक्रमात सीबीएसईमधील चांगल्या बाबी स्वीकारणार असून स्थानिक स्वराज्य संस्थांशी संलग्न शाळांचा दर्जा सुधारण्याकडे लक्ष देण्यात येईल, असंही दादा भुसे यांनी सांगितलं. सोलापूर शहरासह जिल्ह्याच्या काही भागात काल पावसानं पुन्हा हजेरी लावली. त्यामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला. पुढचे दोन दिवस हलका पाऊस पडेल, असा अंदाज हवामानशास्त्रज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी व्यक्त केला. दरम्यान गेल्या आठवड्यात झालेल्या संततधार पावसामुळे सोलापूरजवळचा हिप्परगा तलाव ऐंशी टक्के भरला असून उजनी धरणातील पाणी पातळी सत्तावीस टक्क्यांपर्यंत आली आहे. कित्येक वर्षानंतर मे महिन्यात दोन्ही जलाशयात प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी साठा झाल्याचं सांगण्यात आलं. पंढरपूरच्या आषाढी वारीसाठी राज्यभरातील मानाच्या पालख्यांचं प्रस्थान या महिन्यात होणार आहे. पैठण येथील श्री संत एकनाथ महाराज पालखी सोहळ्याचं प्रस्थान अठरा जून रोजी होईल. यंदा पालखीचं प्रस्थान चांदीच्या रथातून होणार आहे. त्यासाठी एकशे वीस किलो चांदी लागणार असून लोकवर्गणीतून ऐंशी किलो चांदी जमा झाल्याचं पालखी प्रमुख रघुनाथ बुवा पालखीवाले यांनी सांगितलं. दरम्यान संत गजानन महाराज संस्थानच्या श्रींच्या पालखीचं प्रस्थान काही वेळातच शेगाव इथून पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान होईल. पुण्यातील समिधा संस्थेच्या कलावंतांनी काल सोलापूरच्या हुतात्मा स्मृती मंदिरात मी येसुवहिनी हा सांगीतिक अभिवाचनाचा कार्यक्रम सादर केला. दिलीप ठोसर, संगीता ठोसर, चित्रलेखा पुरंदरे, वीणा गोखले, संजय गोखले, विनोद पावसे यांचा त्यात सहभाग होता. स्वातंत्र्यवीर सावरकर आणि त्यांच्या वहिनी येसुबाई या दीर भावजाईतील पवित्र नात्यांचं बंध या कार्यक्रमातून उलगडून दाखवण्यात आले. ब्राह्मण महासंघ पुरस्कृत मैत्रेय बहुउद्देशी संस्थेनं आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला आनंद दवे यांच्यासह सावरकरप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दैनिक संचारचे संस्थापक संपादक पत्रमहर्षी रंगाअण्णा वैद्य यांचा एकोणतीसावा स्मृतिदिन काल साजरा करण्यात आला. सोलापुरातील संचार कार्यालयात संपादक धर्मराज काडादी यांच्या हस्ते संचारचे संस्थापक कर्मयोगी अप्पासाहेब काडादी तसंच रंगाअण्णा वैद्य यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. पंढरपूर, बार्शी, लातूर, धाराशिव इथंही रंगाअण्णांचा स्मृतिदिन साजरा करण्यात आला. सोलापूर श्रमिक पत्रकार संघात अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांच्यासह पत्रकारांच्या उपस्थितीत रंगाअण्णा वैद्य यांना अभिवादन करण्यात आलं.
सोलापूरचे कवी सुरेश राठी यांच्या मी कुणाचा मी माझा या काव्यसंग्रहाचं प्रकाशन खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते झालं. यावेळी बोलताना शिंदे यांच्यासह आमदार सुभाष देशमुख, महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्ष डॉक्टर सुहासिनी शहा, दैनिक सकाळचे निवासी संपादक सिद्धाराम पाटील यांनी राठी यांच्या काव्यप्रतिभेची मुक्तकंठानं प्रशंसा केली. कवी सुरेश राठी यांनीही मनोगत व्यक्त केलं. दिव्य मराठीच्या वतीनं सोलापुरातील फडकुले सभागृहात आयोजित एज्युकेशन फेअरचा काल समारोप झाला. यामध्ये सुप्रसिद्ध व्याख्याते डॉक्टर वसंत हंकारे यांचं आई वडील समजून घेताना या विषयावर व्याख्यान झालं. त्यांच्याच हस्ते दहावी आणि बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. निवासी संपादक महेश रामदासी, युनिट हेड नौशाद शेख यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडारकवठे इथं हजारो भाविकांच्या उपस्थितीत श्री हनुमान मंदिराचा कळसारोहण समारंभ भक्तिमय वातावरणात पार पडला. आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते आणि श्री अमृतानंद महाराज यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित होते. यानिमित्त विविध धार्मिक विधी पार पडले. हनुमंत महाराज पाटील यांनी पौरोहित्य केलं. यावेळी अमृनाथ अमृतानंद महाराज यांचं प्रवचन झालं. सरपंच भीमाशंकर बबलेश्वर यांच्यासह गावातील प्रतिष्ठित यावेळी उपस्थित होते. Indian National Trust for Art and Cultural Heritage यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या राष्ट्रीय पोस्टर स्पर्धेत सोलापूरच्या इंडियन मॉडेल स्कूल सीबीएसईचा ऋतुराज श्रीकृष्ण जोशी यानं विजेतेपद पटकावलं. या स्पर्धेत देशभरातून नऊ हजार विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. ऋतुराजनं पंढरपूरच्या आषाढी वारीवर आधारित महाराष्ट्राची संस्कृती, मंदिरशैली, चित्रशिल्प अभ्यास यावर चित्रकाम तसंच लेखन केलं आहे. त्याच्या या चित्राची निवड राष्ट्रीय पातळीवर झाली. सोलापूर दिनांकमध्ये आता काही क्षणांची विश्रांती. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. पर्यावरण दिनाचं औचित्य साधून सोलापूर महापालिका आणि इको फ्रेंडली क्लब यांच्या वतीनं बीज गोळे बनवण्याचा उपक्रम घेण्यात आला. इको फ्रेंडली क्लबचे संस्थापक परशुराम कोकणे यांनी याबाबतचं प्रात्यक्षिक दाखवलं. दोन तासात हजारो बीज गोळे तयार करण्यात आले. सहाय्यक आयुक्त मनीषा मगर, महापालिका पर्यावरण अधिकारी स्वप्नील सोलनकर, अजित कोकणे यांच्यासह अनेकांनी या उपक्रमात सहभाग घेतला होता. महाराष्ट्र साहित्य परिषद सोलापूर शाखेनं आयोजित केलेल्या आभासी वाचन संवाद कार्यक्रमात शिरूरचे प्राध्यापक डॉक्टर राजाभाऊ भैलुमे यांचं व्याख्यान झालं. लेखक देवा झिंजाड यांच्या एक भाकर तीन चुली या कादंबरीवर त्यांनी आपली मतं मांडली. तेरा महिन्यात या कादंबरीच्या एकोणीस आवृत्त्या प्रसिद्ध झाल्या आहेत. डॉक्टर श्रुती वडकबाळकर, देवा झिंजाड यांचीही यावेळी भाषणं झाली.
केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री व्ही सोमण्णा हे एक दिवसाच्या सोलापूर दौऱ्यावर आले आहेत. काल ते कलबुर्गी इथून सोलापुरात दाखल झाले. आज दुपारी ते सोलापूर रेल्वे स्थानकाची पाहणी करणार आहेत. त्यामुळे रेल्वे विभागाच्या वतीनं स्थानकाची स्वच्छता करण्यात आली आहे. त्यासाठी अतिरिक्त कर्मचारी तैनात करण्यात आल्याचंही सांगण्यात आलं. आगामी आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर माळशिरस पंचायत समिती सभागृहात आढावा बैठक झाली. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी हा आढावा घेतला. तीस जून रोजी संत ज्ञानेश्वरांचा तर एक जुलैला संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा या ठिकाणी येणार आहे. पालखी तळ, विसावा तसंच वारकरी येण्याच्या मार्गावर एक लाख सात हजार पाचशे चौरस फुटाचा वॉटरप्रूफ मंडप उभारण्यात येईल, असं जंगम यांनी बैठकीनंतर वार्ताहरांना सांगितलं. आषाढी वारीसाठी पंढरपूरकडे निघालेल्या भाविकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी माळशिरस तालुक्यातील प्रत्येक दोन किलोमीटर अंतरावर एक आरोग्य केंद्र स्थापन करण्यात येईल, अशी माहिती आरोग्य अधिकारी प्रियंका शिंदे यांनी दिली. इंडियन प्रीमियर लीगच्या दुसऱ्या क्वालिफायर सामन्यात काल अहमदाबाद इथं पंजाब किंग्स संघानं मुंबई इंडियन्सचा पाच गडी राखून पराभव केला आणि स्पर्धेची अंतिम फेरी गाठली. प्रथम फलंदाजी करताना मुंबईनं वीस षटकात सहा बाद दोनशे तीन धावा केल्या. तिलक वर्मा आणि सूर्यकुमार यादव यांनी प्रत्येकी चव्वेचाळीस धावा काढल्या. प्रत्युत्तर दाखल पंजाबच्या संघानं एकोणीस षटकात पाच गडी गमावून विजयाचं लक्ष्य गाठलं. कर्णधार श्रेयस अय्यरनं नाबाद सत्याऐंशी धावा करून संघाला विजय मिळवून दिला. नेहाल वडेरा यानं अठ्ठेचाळीस धावा काढल्या. या विजयामुळं पंजाबचा संघ दुसऱ्यांदा आयपीएलच्या अंतिम फेरीत पोहोचला असून उद्या त्याची लढत रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघाबरोबर होणार आहे. आता काही संक्षिप्त घडामोडी. रोटरी क्लब ऑफ सोलापूर नॉर्थच्या वतीनं जाहीर झालेल्या रोटरी गौरव पुरस्कारांचं वितरण राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक भाग्यश्री जाधव यांच्या हस्ते झालं. डॉक्टर अरुंधती हराळकर, शोभा मोरे, डॉक्टर वैशाली शिरशेट्टी, परिमल भंडारी आणि डॉक्टर विजय कोडमूर यांचा गौरव करण्यात आला. गेल्या आठवड्यात पडलेल्या संततधार पावसामुळे अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर धरण पन्नास टक्क्यांनी भरलं आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंतीनिमित्त सोलापूर जिल्हा परिषदेत लेखक समीर गायकवाड यांचं व्याख्यान झालं. तेलुगू भाषिक कवी ओगन्ना देवनपल्ली आणि सोमन्ना गडवाल यांच्या काव्यसंग्रहाचं प्रकाशन सोलापुरात ॲडव्होकेट हेमंत कुमार साका यांच्या हस्ते झालं. पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज आवसेकर यांना शनी शिंगणापूर इथं शनिरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेतल्यास घरपट्टी कर माफ करण्याचा निर्णय सांगोला तालुक्यातील जवळा ग्रामपंचायतीनं घेतला आहे. आता हवामान. सोलापुरात काल नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल चौतीस पूर्णांक सहा दशांश आणि किमान चोवीस. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. विद्यार्थ्यांना इयत्ता पहिलीपासून सैनिकी शिक्षण देण्याची शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांची घोषणा. सोलापूर शहरासह जिल्ह्यात दोन दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा पावसाचं आगमन. आषाढी वारीसाठी संत एकनाथ महाराजांची पालखी यंदा चांदीच्या रथातून पंढरपूरकडे प्रस्थान ठेवणार. आणि इंडियन प्रीमियर लीगच्या दुसऱ्या क्वालिफायर सामन्यात मुंबई इंडियन्सचा पाच गडी राखून पराभव करीत पंजाब किंग्ज अंतिम फेरीत दाखल. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.
आता घडामोडी विस्तारानं.